नमस्कार मी पोलीस निरीक्षक नारायण पवार टेंबुर्णी पोलीस स्टेशन टेंबुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक पंधरा अकरा पंचवीस रोजी सकाळी एक व्हिडिओ व्हायरल होत होता त्यामध्ये टेंबुर्णी येथील सत्याहत्तर सत्याहत्तर हॉटेल या ठिकाणी सत्याहत्तर च्या हॉटेल मालक लखन माने हा एका व्यक्तीला लग्न करून त्याला एका लोखंडी पाईपने मारहाण करत आहे असा व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही तत्काळ लगेच त्या आ, सदर ठिकाणी हॉटेलवर गेलो आणि हरिदास माने या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने ज्या व्यक्तीला मारहाण करत आहे ती व्यक्ती ही त्याच्या येथे काम करणारी त्याची मॅनेजर असून त्याचं नाव निवास निवास नकाते असं असल्याचे त्यांनी सांगितलं त्यावरून आम्ही निवास नकाते असतात का त्या ठिकाणी हॉटेलवर बोलवलं आणि झालेला प्रकार का झालेला आहे आणि कसा झालेला आहे याबाबत विचारणा केली असता नकाते यांनी आम्हाला सांगितलं की मी या ठिके सदरचा प्रकार हा तीन महिन्यापूर्वीचा आहे आणि या ठिकाणी मी काम करत असताना लखन माने मालक याने तू नीट काम करत नाही का करत नाही तुला मस्ती आली काय असे म्हणून माझे अंगावर मी सगळे कपडे काढले लग। मला लग्न केलं आणि मला सर्व कामगाराच्या समक्ष माझ्या पार्श्वभा भागावर लोकांनी बाईकने मला मारहाण केलेली आहे कपडे काढते वेळी माझ्या खिशातले जबरदस्तीने दोन हजार रुपये काढून घेतलेले आहेत माझं त्याने अवमान केलेलं आहे बदनामी केलेले आहे अशा पद्धतीची फिर्यात दिल्यावरून सदर याच्या विरुद्ध म बी एन एस एकशे एकोणीस एक एकशे एक पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न दोन एकशे अठरा एक एकशे सत्तावीस दोन एकशे तेहतीस तीनशे छप्पन दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास ए पी आय चौधरी हे करत आहे आरोपी लखन हरिदास माने यास ताब्यात घेऊन अटक करण्याची प्रसिद्ध चालू आहे अधिक तपास ए पी आय चौधरी करत